त्यामुळे आणि दगडी फुल बुडल्यामुळे बघा भरपूर गर्दी झालेली इथं पुलावर, तुम्ही बघू शकता. बघा इस्कॉन मंदिर आहे तिकडं, पुंडलिकाचं मंदिर वगैरे. बघा कुठून आला माऊली तुम्ही?
काय निघाला?
कुठून आला म्हणलं?
परभणी परभणी.
परभणी. दर्शनासाठी आलता का?
मानवत पाथरी. मानवत पाथरी.
दर्शनासाठी आलता का? दर्शनासाठी
दर्शनासाठी, चातुर्मासासाठी आलो.
झालं का दर्शन?
चार महिने राहायचे इथे.
हा हा. तरी माऊली आलते बा दर्शनासाठी. तर नदीला पूर आल्यामुळे बघा त्यांचं म्हणजे चंद्रभागेत जे आंघोळी वगैरे करायचं जे होतं तर ती बंद झालेलं आहे बघा. कडनच हातपाय वगैरे धुवून जायला लागतंय बघा. तर येणारे वाहने ती बघा भरपूर इथं म्हणजे खालचा बंधारा बुडल्यामुळे आणि दगडी फुल बुडल्यामुळे बघा भरपूर गर्दी झालेली इथं पुलावर, तुम्ही बघू शकता. बघा इस्कॉन मंदिर आहे तिकडं, पुंडलिकाचं मंदिर वगैरे. बघा बघा घाटाला पाणी लागलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. पाण्याचा वाढ पण भरपूर आहे बघा, स्पीडनं पाणी चाललेलं आहे बघा. बघण्यासाठी गर्दी भरपूर आहे बघा इकडं आता. तर आपला व्हिडिओ कसा वाटला तर मित्रांनो कमेंट करून सांगा. जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका, नक्की सबस्क्राईब करा. आणि बघा या साईडला पण भरपूर आहे बघा, बंधारा ती पण पाण्याखाली गेलेला आहे बघा. या साईडला घर वगैरे ती पाण्यात चाललेली आहेत बघा. तर त्यांना घर वगैरे असं रिकामी करा म्हणून सांगितलेलं आहे. तर आता ते खाली करून गेलेले आहेत बघा.